स्वागत आहे माझ्या चॅनेलवर Kolhapuri Mugdha. आज मी दाखवणार आहे कोल्हापुरात गेल्यावर आम्ही कुठं कुठं खायला जातो, म्हणजेच खाऊ गल्ली, बाकीचे ठिकाणं छान छान खाण्यासाठी.
काय आहे? लॉलीपॉप.
पहिल्यांदा आलो आम्ही खाऊ गल्लीमध्ये. खाऊ गल्लीमध्ये तर सगळेच प्रकार मिळतात, व्हेज, नॉनव्हेज, पाणीपुरी, शेवपुरी, मिसळ, डोसा, चिकनचे पदार्थ, शॉर्मा, भेळ, राजाभाऊची भेळ, सगळंच इथे छान मिळते. मी शेवपुरी खाल्ली आणि नॉनव्हेजचे पण चिकनमधले पण प्रकार खाल्ले, शॉर्मा खाल्ला. आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये कोल्हापूरच्या, नेहमीच येत असतो. तिथं आम्ही खाल्ली शेवपुरी, चिकन लॉलीपॉप, शॉर्मा म्हणून होतं. मी पहिल्यांदाच खाल्लं, यांना खायचं होतं बहिणींना माझ्या निशिताला, तर म्हणून टेस्ट केलं, छान लागलं, पण एवढं काय मला नाही आवडलं. नंतर ज्यूस पण पिला आणि दुसऱ्या दिवशी पण गेलो आम्ही संध्याकाळी, पण तिकडे गेलो बिनखांबीजवळ खानापिनाला. कोल्हापुरात मस्त मस्त खायला आहे. आम्ही नेहमी जात असतो खाऊ गल्ली आणि खानापिना आमचं आवडतं आहे. बिनखांबीच्या बॅक साईडला आहे, जरासं पुढं अर्धा शिवाजी पुतळ्याकडं चालत गेल्यावर तिथं जाणार आहे आता.
वेळ झाला, वारं मस्त सुटलंय ना. चल इकडं क्रॉस कर ये. आज काय खाऊ गल्लीत नाही जायचं. सांग की आपण काय काय ऑर्डर बोल की काय काय घेणार आहे सांग. अमेरिकन चॉप्स नाही, Chinese chops, Schezwan fry, Schezwan chops,
Schezwan, एक व्हेज मंचुरी,
हा व्हेज मंचुरियन आणि नूडल्स, शेजवान नूडल्स. खाना पिनाला आलो आम्ही बिनखांबी. नाही काय काय ऑर्डर दिले तू सांग की बोल.
एक व्हेज मंचुरी, एक शेजवान नूडल्स आणि एक शेजवान चॉपसी.
कुठं आलो ते सांग. आम्ही आलो तर बिनखांबीजवळ खानापिनामध्ये.
आम्ही आलोय बिनखांबीजवळ खानापिनाला.
आवड रोहनच्या वर आहे स्टेटस, सेकंद दाखवतो इकडे तिकडे. हो, खानापिनामध्ये आलो बरेच दिवसांनी आलो. तुमचं आवडतं ठिकाण.
Bye guys. आम्ही आता खातो, खाऊन झाल्यावर बोलूया.
चॉप्सी नूडल्स, व्हेज मंचुरियन झालं. ते आधी छान व्हायचं. अजून काय? हा, त्याला जरा वेळ लागतो. आडवा पण शेजवान नूडल्स आणि व्हेज चायनीजचं काय नाही.
मला घे. अबो
कांदा भाजी झालेली आहे नूडल्ससाठी.
तांदूळ अमेरिकन चॉप्सी सेमच दिसायला, चायनीज चायनीज चॉप्सी. चला.
रात्री आम्ही जेवायला गेलो हॉटेल साईसागर, जे प्रायव्हेट हायस्कूलच्या बॅक साईडला आहे, म्हणजेच खासबाग. एकदम मस्त जेवण असतं घरगुती पद्धतीनं. गर्दी असती थोडी, लवकर जायला लागतंय. तर वडा कोंबडा, चिकन, मटन फ्राय, काळं मटन, मस्त मस्त डिश मिळतात वेगवेगळे, एकदम टेस्ट मस्त असते इथं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मिसळ खायची होती तर आलो खासबागमध्ये, जे खासबागमध्ये फेमस आहे. जुनी मिसळ आहे, एकदम मस्त असती. भरपूर मिसळ आहेत कोल्हापूरमध्ये, त्यातलीच ही एक छान मिसळ. इथं मिसळ, कटवडा, चहा, कोकम सरबत, सोलकढी सगळं मिळतं. एकदम मस्त टेस्ट असते.
कटवडा खायचा
मला इथली मिसळ आवडते खासबागमधली.
खासबागला.
आम्ही मिसळ आणि सोलकढी ऑर्डर केलेली. एकदम मस्त टेस्टी सोलकढी होती, जशी कोकणात मिळते तशी, आणि कट पण एकदम मस्त होता.
एवढं काय तिखट नाही आहे, एवढं काय तिखट नाही आहे.
छान आहे ना? हा व्हिडिओ मी आधी केलेला आहे बावडा मिसळचा, तो फुल व्हिडिओ आहे चॅनेलवर. बावडा मिसळ खायला गेलेलो, ती पण छान आहे मिसळ, पण मला खासबाग आणि आहारची मिसळ जास्त आवडती. बावडा मिसळ पण एकदम जुनी मिसळ आहे, शंभर वर्षापूर्वीची, मस्त टेस्ट. दही मिसळ पण तिथं मिळते, छान असते सगळे टेस्ट.
मी कटवडा घेणार आहे आणि रोहन घेणार आहे मिसळ. आहार मिसळमध्ये आलो आम्ही देवळाचं.
अजून एक जुनी मिसळ, आहार मिसळ, मिरजकर टेकडीला, इथं पण मस्त मिसळ मिळते, टेस्टी. ह्याचा पूर्ण व्हिडिओ पण आहे चॅनेलवर. आणि संध्याकाळी माझ्या फ्रेंडनं बोलवलेलं, मग आम्ही मी तिच्या घरी जाऊन तिथून ताराबाई पार्कमध्ये गेलो. ताराबाई पार्कमध्ये चायनीजचं आहे, फेमस आहे, एकदम मस्त असते. व्हेज नॉनव्हेज चायनीज प्रकार मिळतात सगळे, सूप, नूडल्स, मंचुरियन.
जंगू दादाला बोलव, फोटो काढायचा त्याचा. होय, त्याच्याबरोबर फोटो काढू. पेढ्यामध्ये मस्त म्हणजे बोलो छोटासा वाटतो.
ताराबाई पार्कमध्ये चायनीज खात भरपूर मजा केली. त्या दिवशी काय ते वार होता, त्यामुळे आम्ही व्हेज खाल्लं. भरपूर कॉमेडी, गप्पा, बरेच दिवसांनी भेटलेलो. तर
मस्त वाफळलेलं सूप. येऊ बघ तू.
चायनीज आहे का तिथं? जग दिसायला लागलाय, पाण्याचा जग. काढतानाच मी करते व्हिडिओ. थोडस मला. ए बाई, केवढं घातलंयस ते कमी कर.
सगळ्यांना सेम सेम.
सेम नको मला, जरा कमी, कारण ह्यात पण आहेत ना, सूप मध्ये पण आहेत ना. नूडल्स आहेत ना ते?
नाही, राईस आहे.
राईस आहे हा, मला नूडल्स.
भरपूर फोटो काढले, गप्पा मारल्या मस्त आणि आता निघालो घरी. नंतर आता लास्टला राहिले रंकाळा, आपला रंकाळा कोल्हापूरचा लाडका, जिथं तर भरपूर काय काय डोसा, भेळ, शेवपुरी, पाणीपुरी सगळेच प्रकार मिळतात. आणि रंकाळा आता नवीन लाईट पण बसवले, तर आम्ही ते बघायला गेलेलो, नवीन लाईट बसवले ते.
तुझ्या चांगलं
सेल्फी छान येतात माझ्यात.
हा कर कर इकडे इकडे थोडं थोडं इकडे
तिकडं
जरा तिकडे घे. हा बस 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 जरासं. हा नाही, खाली खाली घे. येस येस, बस बस. थोडंसं इकडे घे.
स्वतःच बघ कसं.
मस्त आलं.
माझा काढ मला म्हणजे स्वतः किती छान यायला लागलंय तिथं.
नवीन लाईट केल्यापासून आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, त्यामुळे भरपूर फोटो व्हिडिओ काढले लाईटचे आणि गर्दी होती भरपूर. छान वाटतं आता आधीपेक्षा रंकाळा, आधी पण छान वाटायचा, आता पण छान वाटतं. मग आम्ही गेलो खाऊ गल्लीमध्ये खायला रंकाळ्यावरच.
सायली त्यांनी कालच आमचा चाट आणि शेवपुरी खातो आता. शेवपुरी आणि चाट. हा नको असून दे की मागं कुठल्या रोडवर तिथं धूळ. समोसा चाट आणि शेवपुरी. शेवपुरी ओपन कर बघू. समोसा चाट कसं आहे? समोसा चाट छान आहे. हा होय होय.
अजून एक मिसळ आहे आम्ही खाल्लेली गुजरीमध्ये, माधवा रोडवरून पुढं गेल्यावर गुजरी चौकात चोरगे मिसळ, ही पण एकदम टेस्टी मिसळ असते. हे पण नक्की तुम्ही ट्राय करा कोल्हापूरला गेल्या. आणि रात्री आम्ही परत जेवायला गेलो दुसऱ्या दिवशी शिवाजी पेठमध्ये हॉटेल माणिकला. माझ्या मावशीनं सांगितलं तिथं जावा, आम्हाला खाय.
सांग जरा. परत आलो हॉटेल माणिकमध्ये. मागच्या मी रिव्ह्यू टाकलेलं ना, आम्हाला आवडले म्हणून आम्ही परत आलो. हॉटेल माणिक, शिवाजी पेठ, साकोली कॉर्नर. हो ना, साकोली कॉर्नर ना.
नेहमी आम्ही कोल्हापूरमध्ये गेले की खात असतो ह्या ठिकाणी. अजून पण असे भरपूर ठिकाण आहेत, ते मी पुढे व्हिडिओमध्ये कधी करेल तेव्हा दाखवेल. तर तुम्ही पण ह्या ठिकाणांना नक्की भेट द्या आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.